I News.
Sakri Shirdi महामार्गावर नियमितपणे होणाऱ्या अपघातांमुळे दरवर्षी अनेक नागरिक गंभीर जखमी होतात. या पार्श्वभूमीवर दहा वर्षांपूर्वी satana येथे उभारण्यात आलेले ट्रॉमा केअर सेंटर आजही केवळ सांगाडा बनून उभे आहे. आवश्यक तज्ज्ञ डॉक्टर व वैद्यकीय सुविधा उपलब्ध नसल्याने हे सेंटर कोमात गेले असल्यासारखी अवस्था निर्माण झाली आहे. या केंद्रामध्ये अस्थिरोग तज्ज्ञ, भूलतज्ज्ञ व शस्त्रक्रिया करणारे डॉक्टर तसेच सी आर्म मशीन यासारख्या मूलभूत सुविधा अद्याप उपलब्ध नाहीत. अपघातग्रस्तांना वेळेवर शस्त्रक्रिया व प्राथमिक उपचार मिळाले पाहिजेत, हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून हे ट्रॉमा सेंटर उभारण्यात आले होते. मात्र प्रत्यक्षात आजही अपघातग्रस्त रुग्णांना मालेगाव, नाशिक किंवा खाजगी रुग्णालयांकडे धाव घ्यावी लागते. सर्वसामान्य नागरिकांना सरकारी रुग्णालयात तातडीने उपचार मिळावेत ही अपेक्षा सरकारकडून असते. परंतु आरोग्य खात्याचे दहा वर्षात अर्धा डझनहून अधिक आरोग्यमंत्री बदलले तरीही या ट्रॉमा केअर सेंटरचा कोणत्याही पातळीवर पाठपुरावा झाला नाही. परिणामी हे केंद्र सुरू होण्याऐवजी निष्क्रिय बनले आहे. ट्रॉमा केअर सेंटरमध्ये अस्थिरोग तज्ज्ञ, भूलतज्ज्ञ, general surgeon, C arm machine, I C U विभाग, चोवीस तास ॲम्ब्युलन्स, तात्काळ रक्तपुरवठा व औषधे या सर्व सुविधा अत्यावश्यक आहेत. पण सध्या केवळ इमारत उभी असून प्रत्यक्ष सेवा मात्र ठप्प आहे. साक्री शिर्डी मार्गावर अपघातग्रस्त रुग्णांना तात्काळ उपचार मिळणे गरजेचे असते. मात्र सटाण्याचे ट्रॉमा सेंटर चालू नसल्यामुळे रुग्णांचे जीव धोक्यात येतात. वेळेत उपचार मिळाले असते तर बरेचसे प्राण वाचले असते, असे दुःखद अनुभव नागरिकांमध्ये वाढत आहेत. शासन व लोकप्रतिनिधींनी जबाबदारी घ्यावी. satana व परिसरातील जनतेच्या सुरक्षेसाठी उभारलेले ट्रॉमा केअर सेंटर हे केवळ निवडणुकीपूर्वीचे आश्वासन न राहता प्रत्यक्षात कार्यरत होण्यासाठी आरोग्य विभाग, जिल्हा प्रशासन व स्थानिक लोकप्रतिनिधींनी तातडीने पावले उचलण्याची गरज आहे. निधी, मनुष्यबळ व साधनसामुग्री त्वरित उपलब्ध करून या केंद्रास चालू करावे अशी मागणी जोर धरत आहे.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून I news app download करा.